नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज आहे तीस दहा दोन हजार पंचवीस. आज वार गुरुवार. आपण बोधेगावचा बाजार कव्हर करणार आहोत. पहा, आता भरपूर पाऊस झालेला आहे, पण आता करणार आहोत. तर आपण पहा, तुम्हाला बैलाच्या किमती दाखवणार आहोत. तर इथे गाडी सेंटर, बैल टायर सगळे बैल भेटतात पहा, आणि गावरान खिलार सगळ्या जातीचे बैल भेटणं भेटतात. तर चला आपण बैल बाजार कव्हर करूया. चला, जर आपल्या चॅनलला जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि फेसबुक पेजला जर पाहत असाल तर फेसबुक पेजला फॉलो करा.
हे नवे जुळक आहेत.
नवे जुळक बैल आहेत पहा मित्रांनो. टायरला चाललेले आहेत का?
चाललेले आहेत भेंडा कारखान्यात.
भेंड्याला चाललेले आहेत पहा. तर तुमचं गाव सांगा.
गोळेगाव, तालुका शेवगाव, जिल्हा अहमदनगर.
पहा मित्रांनो, त्यांच्याकडे टाय पूर्ण टायरचे बैल असतात. मोबाईल नंबर द्या ना.
ब्याऐंशी बासष्ट एक्क्याण्णव शेहेचाळीस पासष्ट.
दर हप्त्याला इथेच दावण राहते ना?
हम्म.
दर हप्ते इथेच दावण राहते पहा मित्रांनो त्यांची. आणि आडवारी जरी गे आली, त्यांना जर कॉल केला तर त्यांच्याकडे बैल उपलब्ध असतात. तर किंमत काय सांगितली यांची?
सांगायला पंच्याऐंशी, ऐंशीला देऊ गिरायकाला.
चालतंय, सांगायला पंच्याऐंशी हजार सांगतात मित्रांनो, ऐंशी हजाराला देऊ. भेंड्याला चाललेले आहेत पहा. तुम्हाला जर भेंडा कारखान्याला जर टायर हाकायचा असेल तर तुम्ही हे बैल घेऊ शकता खरेदी. ह्यो कसा आहे दाताला? या
ही जोड आहे दुईची, पंच्याण्णव हजार रुपये किंमत आहे.
दाताला कसे आहेत?
नवे जुळक येते.
नवे जुळक बैल आहेत पहा मित्रांनो, पंच्याण्णव हजार देण्या घेण्यात.
होते ना कमी जास्त.
बर चालतंय. ही बसल्याला पासष्ट, देण्या घेण्यात कमी जास्त होईल.
पासष्ट हजार रुपये. होते ना, हो.
चालतंय. आडवारी ब जर गिरायक आलं तुम्हाला तर तुम्ही बैल देताना पहा मित्रांनो, त्यांची गोळेगावला दावण असते.
हा, देऊ ना फोन.
कोणत्या रोडला असते गोळेगावला?
हम्म, भगवानगड रोडला, बोधेगाव भगवानगड.
भगवानगड रोडला दावण असते पहा, बोधेगाव भगवानगड रोडला. कॉल करू शकता मित्रांनो.
दोन दाते.
दोन दात आहे मित्रांनो पहा. चालू आहे, धरलेला नाही आहे मित्रांनो.
नाही नाही धरले.
पहा, गोर एकदम देखणं आहे. शर्यतीला की चलन शर्यतीला. तर ही गोरा विकलाय. केवढ्याला दिला?
हो, ते होय.
केवढ्याला दिला?
अं, दिला पंचवीसला.
पंच पंचवीसला दिला.
दिला ना.
हे पहा मित्रांनो, त्यांच्याकडं या पद्धतीचे वासरं असतात. दर हप्त्याला इथेच दावण असते. मोबाईल नंबर द्या ना तुमचा.
त्र्याऐंशी नव्वद बहात्तर सत्त्याण्णव एकोणनव्वद.
गाव बाबळगावचे व्यापारी आहेत पहा मित्रांनो.
बाबळगाव.
यांची काय किंमत सांगितली हो?
तीनशे पंचावन्न.
यांची सांगायला पंचावन्न, देण्या घेण्यात पन्नासला द्यायची.
काय?
दाताला पहा मित्रांनो, असे गावरान वासरं असतात त्यांच्याकडे. चालतं.
सहा ते सहा.
सहा दात. किंमत?
चाळीस हजार.
चाळीस हजार. देण्या घेण्यात कमी जास्त.
होईल ना कमी.
ही जोडी गावरान?
ती सहा सहाशे.
सहा सहा. देण्या घेण्यात?
होईल ना कमी, साठ हजार तीन.
साठ. कमी जास्त होईल.
होईल.
हे?
चार चार.
यांची काय आहे सांगायला?
पंचावन्न हजार.
पंचावन्न. देण्या घेण्यात?
होईल ना कमी जास्त.
तुमचं गाव सांगा.
बाळम टाकले.
बालम टाकले गाव.
बालम टाकले.
नाव नाव नंबर सांगा, मोबाईल नंबर.
सलीम इमाम शेख. नव्वद अकरा एकवीस एकोणऐंशी एकोणसाठ.
हं. अं, दर हप्त्याला इथेच दावण राहते ना?
हा इधर आपली झालं.
पहा मित्रांनो, दर हप्त्याला इथेच दावण असते त्यांच्याकडे. कायम बैल असतात. पहा, आडवारी जरी आले तरी तुम्हाला बैल भेटून जातील. त्यांना मोबाईल नंबर दिला, त्यांना कॉल करू शकता. पहा, बोधेगावचा बाजार, हिरापूर सगळ्या बाजार करीत असतात. पहा ते आहेत बैल.
कोरडगावचे आहेत, कोरडगावचे.
पहा मित्रांनो, कोरडगावचे बैल आहेत गावरान. टायरला चा- चालू आहेत का?
शेतीत हाकलेली.
शेतीत हाकलेले आहेत. पहा, दाताला?
दाताला कड दाते.
काय किंमत काय सांगता यांची?
किंमत एक दहा सांगतो.
देण्या घेण्यात कमी जास्त होती.
कमी जादा होईल ना.
पहा बसली. तुमचा मोबाईल नंबर द्या.
चौऱ्याण्णव एकवीस एकोणतीस पंच्याहत्तर वीस.
हं? पहा मित्रांनो, त्याने मोबाईल नंबर दिला आहे. दर हप्त्याला इथेच दावण राहते का? इथेच दावण असते. पहा, पाथडी पाथडीत सुद्धा असते. पाथडीचा बाजार करतात मित्रांनो. मोठ्या मापाचे गावरान बैल आहेत. तुम्हाला जर शेती कामासाठी लागत असेल तर घेऊ शकता. पहा पहा मित्रांनो, आरवीचे वासरे दाते
आदत
आदत आहेत. सांगायला किंमत? चालू नसते ना?
नाही, चालू नाही, धरलेच नाही आपण.
धरले नाही तर बा शेतकऱ्याचे आहेत. अं, किंमत काय सांगायला? पस्तीस. देण्या घेण्यात? मोबाईल नंबर द्या ना तुमचा.
मोबाईल नंबर सांग रे.
नंबर माझ्या नाही पाठ तुमच्यावर.
तुमचा द्या ना.
नव्वद एकवीस एकवीस झिरो चार नव्याण्णव.
हा. पहा मित्रांनो, त्यांना कॉल करू शकता आणि हे तुम्हाला जर वासरं पाळायसाठी घ्यायचे असेल तर घेऊ शकता. पहा, सांगितली हं.
हे जोडी हवे अरे अरे जोडी जाताना
दाताला नवे जुळक.
कड जात कड.
कड दाताला?
कड जातो हा काय उभट्या कुठे बी पंच्याण्णव हजार.
कडदात. किंमत? देण्या घेण्यात?
काय जा कमी झालं ना थोडंफार, थोडाफार जास्त नाही होणार.
बर बर. असं का? चालतंय.
डोंगरातला बैल ती काय?
कसं आहे दाताला?
तो कड जातो
कड जातोय.
कडदात. सांगायला किंमत किती आहे?
तिचे पंचेचाळीस.
सांगायला साठ हजार.
साठ हजार. देण्या घेण्यात?
होय, माग पुढं.
माग मोर होईन. पहा, ह्या जोडीचे काय सांगितले?
ते जोडीचे ऐंशी.
देण्या घेण्यात कमी जास्त. मोबाईल नंबर द्या हरी.
चौऱ्याहत्तर नव्याण्णव सत्त्याण्णव अठ्याहत्तर सत्तावीस.
हं? पहा मित्रांनो, तुम्हाला जर अशी बैलजोड खरेदी करायचे जर असतील गावरान खिलार तर त्याने मोबाईल नंबर दिला आहे.
तिला बांधा बाळू.
दर हप्त्याला इथेच दावण असते. पहा मित्रांनो, ते काष्टी, पाथडी आणि बोधेगावचा बाजार करतात.
सहा दात.
सहा सहा.
कडदातावर सहा दात.
पहा मित्रांनो, कडदात सहा दात बैल आहे.
काय किंमत सांगितली?
किंमत सांगायला
सांगायला पंच्याण्णव.
सांगायला पंच्याण्णव हजार सांगतात मित्रांनो. शेतकरी आहेत तर व्यवहारात कमी जास्त होतील. मोबाईल नंबर द्या तुमचा.
अठ्ठ्याण्णव बावीस एकेचाळीस सदुसष्ट पंच्याऐंशी.
हं? पहा मित्रांनो, शेतकऱ्याचे बैल आहेत, गॅरंटी
गॅरंटीचे सर.
सगळी गॅ बाया माणसाच्या बोलीत देतात. पहा मित्रांनो, त्यांना कॉल करा आणि बैलजोड खरेदी करा.
ते सहा ते असं ते झालेलं.
हे सहा दात हे जुळलेला आहे. काय किंमत काय सांगायला?
मग ते एक लाख रुपये.
एक लाख. देण्या घेण्यात होते.
काही नका.
मोबाईल नंबर द्या.
ते ते पोराचा द्यायला महादेव का?
हा हा
अठ्ठ्याण्णव पन्नास नव्याण्णव सत्तेचाळीस अठ्ठ्याण्णव.
पहा मित्रांनो, शेतकऱ्यांना मोबाईल नंबर दिला. गाव कोणतं आहे तुमचं?
दारेगाव. मुंगी पिस.
दादेगावचे बैल आहेत.
हा, मुंगी पिसलं.
मुंगीपाशी दादेगाव, मुंगी पैठण, दादेगावचे बैल आहे.
मुंगी बैठक.
चालतंय.
दाताला शेजूर आलेली.
शेजव आलेले आहेत पहा मित्रांनो, म्हणजे पक्के झालेत. काय किंमत काय सांगता?
एकदा.
टायरला चाललेले आहेत कोण्या कारखान्याला?
हा, चालेल. इथं गंगामाईला.
गंगामाई. गंगामाईला हाकलेले बैल आहेत मित्रांनो. एकदा सांगतात मालक. बाबा तुमचं गाव, मोबाईल नंबर द्या.
भालगाव, जैन देवराव जाय.
Mobile number.
नव्वद अकरा एक्क्याण्णव नव्वद अकरा झिरो एक्क्याऐंशी नऊशे चौसष्ट.
पहा मित्रांनो, त्यानं मोबाईल नंबर दिला आहे. त्यांच्याकडे गॅरंटीचे बैल असतात. पहा मित्रांनो, टायरचे, गाडी सेंटरला टोटल बैल असतात. पहा याचे काय सांगतात?
याचे पंचावन्न.
हे सांगायला पंचावन्न, देण्या घेण्यात कमी जास्त होतील.
होईल.
ही जोड
ते सहा सहा जाते.
हे सहा सहा दात, यांची काय किंमत सांगता?
त्यांचे एकवीस.
एक लाख वीस हजार, देण्या घेण्यात कमी जास्त होईल. हे गावरांचे
ते चार जाती.
ही चार दात आहे, याचे पंचेचाळीस हजार सांगतात मित्रांनो.
पंचेचाळीस. हा.
देण्या घेण्यात ह्या सांगायच्या किमती असतात बाजारच्या, पण देण्या घेण्यात कमी जास्त होतात मित्रांनो.
हट.
याचे काय, यांचे काय, या जोडीचे किती सांगितले?
सहा सहा जाती इथं.
यांची किंमत एक पस्तीस.
एक पस्तीस.
पूर्ण गॅरंटीचा माल असतो मित्रांनो. एक पस्तीस सांगतात, पण देण्या घेण्यात कमी जास्त होतील व्यवहाराला बसले. बाबा दर हप्त्याला इथेच दावण असते.
जर आपल्याला
गुरुवारच्या बाजारात दर हप्त्याला इथेच दावण असते मित्रांनो त्यांची. त्यांना कॉल करा आणि बैलजोड खरेदी करा. हे जोड काय सांगता?
एकतीस.
एकतीस. टायर फुल टायर गॅरंटी.
टायरचे
किती चार चार एक टनाला चाललेले आहे का?
तीन साडेतीन.
तीन साडेतीन टनाला चाललेले आहेत मित्रांनो. त्यांना कॉल करा आणि बैलजोड खरेदी करा. ही एकटा गावरान पंचावन्न हजार सांगतात मित्रांनो. दाताला नवाजुळक नवाजुळक मित्रांनो. त्यांना कॉल करा आणि बैलजोड खरेदी करा. काय किंमत काय सांगितली?
कुठे घेणार आहे?
यूट्यूब आहे, यूट्यूब चॅनल आहे.
घ्या ना म्हणा, द्या शिकवेल.
हा, सत्तर हा
पर्यंत सत्तर पर्यंत देऊ ना.
सत्तर पर्यंत बैल भेटते ना. पहा, दाताला कसे आहेत बाबा?
चार चार जातील.
चार चार दात. बर, मोबाईल नंबर आहे का?
कोण घेईन कोण घेईन?
घेते तर मोबाईल मोबाईल नंबर द्या तुमचा. Mobile number.
शहाण्णव सत्तावन्न.
हम्म.
कुठे घेणार आहे तर?
मोबाईल नंबर सांगा.
शहाण्णव सत्तावन्न तेवीस अठ्ठ्याहत्तर झिरो एक.
हम्म. हम्म. चालतंय मित्रांनो, बाबानं मोबाईल नंबर दिला. पहा, तुम्हाला जर बैलजोड खरेदी करायची असेल तर बोधेगावच्या बाजारला येऊ शकता आणि बैलजोड खरेदी करू शकता. मग
ग्यारा काय नव्वद.
नव्वद. दाताला?
चार सहा.
व्यवहारात
व्यवहारात होईल ना कमी जास्त.
येतोय का?
नाही नाही ते नाही.
म, गाव सांग.
आगर नांदूर.
Mobile number?
चौऱ्याऐंशी एकोणसाठ एकोणसाठ चौऱ्याऐंशी चौतीस.
हम्म. कोणकोणते बाजार करता?
आम्ही शेत एवढाच करतो.
बो- याचा बोधेगावचा. पहा मित्रांनो, बोधेगावच्या बाजारात पहा, एकदम देखणी अशी गावरान जोड आहे. सांगायला नव्वद हजार सांगतात मालक. कामाला पूर्णपणे चालू, सगळ्या कामाला गॅरंटी सहित देतात.
हा, पूर्ण सगळ्या कामाचं.
पहा मित्रांनो, हाणून देतात.
म्हणून देऊ आपण त्यांना.